Audio Jungle.
Modi ji आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
डोकं नाही, डोकं नाही, डोकं नाही, डोकं नाही, पप्पूला डोकं नाही. काँग्रेसच्या पप्पूला, काँग्रेसच्या पप्पूला डोकं नाही, डोकं नाही. काँग्रेसच्या पप्पूला, काँग्रेसच्या पप्पूला डोकं नाही, डोकं नाही, डोकं नाही, डोकं नाही. अरे काँग्रेसच्या पप्पूला, अरे काँग्रेसच्या पप्पूला डोकं नाही, डोकं नाही.
भारतीय जनता पार्टीचा अरे ओबीसी के सन्मान में भाजपा मैदान में. राहुल गांधीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राहुल गांधीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. ओबीसीचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा.
अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? अरे ओबीसी के सम्मान में, ओबीसी के सम्मान में. अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? अरे ओबीसी के सम्मान में, ओबीसी के सम्मान में.
काँग्रेसच्या पप्पूचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय. वंदे वंदे. अरे राहुल गांधीचं करायचं काय? मोदी साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या काँग्रेसच्या पप्पूचं करायचं काय? या काँग्रेसच्या पप्पूचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भारतीय जनता पक्षाचा. ओबीसी के सम्मान में
भाजपा मैदान में.
डोकं नाही, डोकं नाही.
काँग्रेसच्या पप्पूला डोकं नाही.
डोकं नाही, डोकं नाही.
काँग्रेसच्या पप्पूला डोकं नाही. डोकं नाही. डोकं नाही. डोकं नाही.
डोकं नाही.
एकदा मी पप्पू आहे हे मला असं वाटतं पूर्ण भारताला कालच्या वक्तव्यातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. राहुल गांधींचं वय वाढतंय, अवयव वाढत आहे, पण बुद्धी काही केल्या वाढत नाही. आणि कालही त्यांनी देशाचे लाडके प्रधानमंत्री आणि खऱ्या अर्थाने जग ज्यांच्याकडे आदर्श लिडरशिपमध्ये पाहतं अशा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विरोधामध्ये ओबीसीच्या संबंधाने अवमानजनक कृत्य केले. हा केवळ माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा अपमान नसून या देशातल्या प्रत्येक ओबीसी बांधवांचा अपमान राहुल गांधींनी केलेला आहे. आम्ही पुतळा दहन करताना सुद्धा आपण पाहिलं असेल की या पुतळ्यामध्ये ज्या डोकं होतं त्या डोक्यात भुसा भरला आहे, कारण राहुल गांधींच्या डोक्यातही खऱ्या अर्थाने भुसा भरला आहे अशी परिस्थिती या निमित्ताने दिसते. ओबीसी बांधवांच्या संदर्भात आणि माननीय मोदीजींच्या संदर्भात राहुल गांधीजींच्या जीभने जो ओव्हरटाईम केला आहे याचा अर्थच असा आहे की राहुल गांधीचा मेंदू हा सुट्टीवर गेलेला आहे. आणि अशा राहुल गांधीच्या अवमानजनक वक्तव्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्हा पश्चिम ग्रामीण आणि महानगर यांच्या वतीने आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊंच्या सूचनेनुसार त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय.
यांच्या विरोधात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, त्यांच्या वक्तव्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी जळगाव शहर व जळगाव ग्रामीण जिल्हा यांच्यातर्फे पुतळा दहन करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. ज्या संविधानाने भारतातील सर्व जातींना आरक्षण दिलेलं आहे, दर्जा दिलेला आहे, त्यांच्या ओबीसीवरच राहुल गांधींनी अज्ञानपणाचं एक वक्तव्य केलं. त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढला आणि त्यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे.